नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया रक्षाबंधनापूर्वी कर्मचाऱ्यांना सरकारची भेट, महागाई भत्त्यात 4% वाढ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका, तसेच ही माहिती शेअर करायला सुद्धा विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. रक्षाबंधनापूर्वी केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना आनंदाची बातमी मिळू शकते. त्यांना सध्याच्या सातव्या वेतन आयोगाअंतर्गत किमान एक अतिरिक्त महागाई भत्ता डीए मिळू शकतो. महागाईच्या ताज्या आकडेवारीनुसार जुलै 2025 मध्ये केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 3 ते 4 टक्क्यांनी वाढ होण्याची शक्यता आहे. यामुळे देशातील कोट्यवधी केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना दिलासा मिळेल. वर्षातून दोनदा घोषणा केली जाते. सामान्यतः फेब्रुवारी मार्च आणि सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये वर्षातून दोनदा महागाई भत्त्यात वाढ जाहीर केली जाते, जी अनुक्रमे जानेवारी आणि जुलैपासून लागू केली जाते. यामुळे कर्मचाऱ्यांना वाढत्या महागाईला तोंड देण्यास मदत होते. यावर्षी मार्चमध्ये 2% वाढ झाल्याने सध्याचा महागाई भत्ता दर 55% आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता दिला जातो, तर पेन्शनधारकांना डीआर दिला जातो. डीए कसा मोजला जातो? कामगारांसाठी महागाई भत्ता अखिल भारतीय औद्योगिक कामगारांसाठी ग्राहक किंमत निर्देशांकाच्या आधारे मोजला जातो. देशातील 88 औद्योगिक केंद्रांमधील 317 बाजारपेठांमधून गोळा केलेल्या किरकोळ किमतीच्या आधारे AICPI IW निर्देशांक जारी केला जातो. दरमहा कामगार आणि रोजगार मंत्रालयाशी संलग्न कामगार ब्युरो कामगारांसाठी महागाई किती वाढली आहे किंवा कमी झाली आहे याची माहिती देते आणि त्यानंतर या आधारावर महागाई भत्ता किती वाढवायचा हे ठरवले जाते. मार्च 2025 मध्ये महागाई मीटर AICPI IW 143 वर होता, जो मे पर्यंत वाढून 144 झाला. यानुसार महागाई भत्ता 3 ते 4 टक्क्यांनी वाढवता येतो. सरकार गेल्या 12 महिन्याच्या CPI IW डेटाच्या सरासरी आणि सातव्या वेतन आयोगाअंतर्गत दिलेल्या सूत्राच्या आधारे डीए मोजते. महागाई भत्ता पर्सेंट बरोबर 12 महिन्यांची सरासरी CPI IW minus 261.42 भागीला 261.42 गुणिला 100. येथे 261.42 हा सातव्या वेतन आयोगाअंतर्गत विचारात घेतलेला कालावधी आहे. CPI AL आणि CPI RL दोन्हीमध्ये घट. जरी मे 2025चा CPI IW data अद्याप पूर्णपणे जारी झालेला नसला तरी महागाईच्या नवीन ट्रेंडनुसार अंदाजे अंदाज लावला जात आहे. कामगार मंत्रालयाच्या मते मे 2025 मध्ये कृषी आणि ग्रामीण कामगारांसाठी किरकोळ महागाई भत्ता महागाई अनुक्रमे 202.84% आणि 2.97% झाली, जी एप्रिलमध्ये 3.5 टक्क्याहून अधिक आहे. CPI AL आणि CPI RL दोन्ही किरकोळ प्रमाणात 1305 आणि 1319 अंकावर घसरले, जे ग्रामीण महागाईत घट दर्शवते. महागाई भत्त्याची गणना करण्यासाठी CPI AL आणि CPI RL थेट वापरले जात नसले तरी ते व्यापक चलनवाढीचे ट्रेंड दर्शवतात, जे CPI IW मध्ये देखील प्रतिबिंबित होऊ शकतात.
जर येत्या काही महिन्यांमध्ये CPI IW स्थिर राहिला किंवा किंचित वाढला तर सरकार महागाई भत्त्यात 3 ते 4% वाढ मंजूर करू शकते, ज्यामुळे महागाई भत्ता 58% किंवा 59% होईल. जून 2025 साठी CPI IW data प्रसिद्ध झाल्यानंतरच अंतिम वाढ कळेल. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.